बुडते हे जन न देखवे डोळा, येत असे कळवळा म्हणून. अरे संतांना तुमच्या आमच्या बद्दल एवढं प्रेम, एवढं वात्सल्य, एवढा आदर, एवढी माया का उत्पन्न व्हावी? तर जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आणि देह कष्टविती परोपकारे. अरे संतांचं जीवन हे परोपकार करण्यासाठी असतं, लक्षात ठेवा. हा परोपकार ते पुण्य, परपीडा ते पाप. संत नेहमी आपल्यावरती उपकार करत आलेले आहेत, लक्षात ठेवा. अरे काय उपकार आहे संतांचे आपल्यावरती. बाराव्या शतकामध्ये ज्ञानदेवाने ज्ञानेश्वरी लिहिली, अमृत अनुभव लिहिला, चांगदेव पासष्टी लिहिली, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या साठी हरिपाठ लिहिला. हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाये, पवित्रची होय ध्येय त्याच. काय संतांचे उपकार आपल्यावर आहेत. तुकोबानी गाथा लिहिलेले. सज्जनो, अमेरिकेमध्ये गाथेवरती प्रबंध रचले गेलेले आहेत. अमेरिकेमध्ये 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 शोकांतिका वाटते या भारतातल्या मुठभरच लोकांची गाथा पाठ आहे. अरे गाथा एवढ्यासाठी करा, वाचाल गाथा, ठिकाण्यावर राहील माथा. माथा ठिकाण्या ठेवण्यासाठी गाथा वाचायची आपल्याला.
ऐक रे जना.
मध्ये ठसवा. मगाशी सांगितलं मी, हा मसाला जास्त होणार, होणार म्हणजे होणार, पण एक लक्षात ठेवा, भाजी चवदारच होणार आहे. हा किती बी मसाला होऊ द्या, भाजी चवदार होणार आहे. बघा संतांनी एवढे उपकार आपल्यावरती केलेले आहेत, देवाने तरी काय कमी केले? अरे कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला उपदेश करत असताना भगवंताने गीता सांगितली. संस्कृत मध्ये गीता आहे, कुणाला काहीच कळत नाही तिच्यातलं. पण एकनाथ महाराज म्हणतात, गीता गीता म्हणता वाचे जे म्हणती, नाही पुनरावृत्ती तया नरा. काय सांगावं देवाने आणखी तुमच्यासाठी? अरे गीता कळत नाही ना, नाही कळू देत. अर्जुनाला कळली नाही तेव्हा संभ्रमित झालेला होता अर्जुन. पण एकनाथ महाराज म्हणतात, नुसतं गीता गीता जरी तुम्ही म्हटलं तरी पुनरावृत्ती नाही तुम्हाला. पुनरावृत्ती म्हणजे काय? पुनरपी जननम पुनरपी मरणम. हे फेरे चुकवायचे असतील तर गीता गीता म्हणा. आज काय सुंदर योग आहे बघा, गणेश चतुर्थी आहे, गजाननाचं आगमन आज घरोघरी होत आहे. अगदी भाग्याचा सुदिन आज आहे. असो, आजच्या या प्रसंगी हे नैमित्तिक स्वरूपाचं, प्रासंगिक स्वरूपाचं असणारं कीर्तन ज्या माऊलीसाठी आहे त्या माऊलीबद्दल आपल्याला काहीतरी दोन शब्द तरी बोललेच पाहिजेत, लक्षात ठेवा. एका एका विद्यार्थ्याने स्वामी विवेकानंदांना एक प्रश्न केला, एक प्रश्न केला स्वामीजींना, का हो स्वामी, सगळेच कवी, सगळेच लेखक, सगळेच कथाकार, कादंबरीकार आईवर कथा लिहितात, कादंबऱ्या लिहितात, कविता लिहितात, आजचे गीतकार सुद्धा आईचीच गाणी लिहितात, बापाला का असं? बापाचं गौरव उद्गार का कोणी काढत नाही? स्वामीजी त्या मुलाकडे पाहतात आणि बोलतात, बाळा इकडे ये, तू एक काम कर म्हणले. काय हो? एक सात आठ किलोची वीट घे, एका उपरण्यामध्ये बांध, आणि महाराज कसं कीर्तनाला आपलं पोट बांध, कंबर बांधतात तसं म्हणले तुझ्या कमरेला ती वीट बांध म्हणले. काय? कमरेला वीट बांध, पक्की बांधायची आणि एक दिवसभर सोडायची नाही. त्या मुलाने होकार दिला. स्वामी म्हणाले तुझं उत्तर तुझ्याच जवळ तुला मिळेल. ठीक आहे म्हटला. त्याने वीट घेतली, उपरण्यामध्ये बांधली, कमरेला घट्ट बांधलेले, घट्ट बांधले, श्वास घ्यायला येना, बसायला येना, झोपायला गेला झोपायला येना. अहो एक तास झाला नाही, एका तासाच्या स्वामींकडे आला. स्वामी स्वामी म्हणले, ए ए जमना म्हणले, श्वास घ्यायला येना, अस्वस्थता जाणवायला लागली, जमत नाही. स्वामी म्हणतात, लेका अरे पाच किलो वजनाची वीट तुला एक तास सहन झाली नाही. अरे ज्या माऊलीनं नऊ महिने नऊ दिवस तुम्हाला उदरात साठवलं, तिनं कसं रे सोसलं असेल, तिनं कसं सोसलं असेल. म्हणून माता महान आहे, म्हणून माता महान आहे. म्हणून सगळे संत म्हणतात, काय म्हणतात? त्वमेव माता पिता त्वमेव, कुळी कन्या पुत्र. हा, कृष्ण माझी माता, कृष्ण माझे पिता. प्रत्येक संतांनी आईलाच गौरव केलेला आहे. अगोदर कृष्ण माझी माता, कृष्ण माझे पिता, कुळी कन्या पुत्र, पुत्राच्या अगोदर कन्या, तमेव माता पिता तुमेव, पित्याच्या अगोदर आईला धन्यता. म्हणून या आईंना मी वंदन करतो. अशा आईने तीन मुलं जन्माला घातली, तीन मुली जन्माला घातल्या, आपला संसार असणारा फुलवला, नावारूपाला सगळ्यांना आणलं. अशी आई आज त्यांच्या जीवनातून गेली. गेली नव्हे, तिचं सोनं झालेलं आहे, तिचं सोनं झालेलं आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून प्रत्येकाच्या जीवनामध्ये एकेकाळी क्षीरसागराच्या ठिकाणी लक्ष्मीला भगवंताने सांगितलं, प्रत्येक जीवाला आपण जन्माला घालतो, पण प्रत्येकाजवळ आपल्याला जाणं काही शक्य होत नाही, म्हणून.